आपण आपल्या रोजच्या आहारामध्ये जे काही खातोय, बऱ्यापैकी आपण आता बघतोय की लोक आजारी पडत आहेत. बरेच वेगवेगळे आजार असे लोकांना उद्भवत आहेत, म्हणजे शुगर असेल, कॅन्सर असेल, असे बरेच आजार आहेत की ते घातकी ठरत आहेत, त्यातनी मृत्यूसुद्धा भरपूर होत आहे. ज्यावेळेस आपण आपल्या रोजच्या आहारात खातोय ते आपण काय खातोय ते बघितलं पाहिजे. आता आपल्या जो भात आपण बघतोय, बऱ्यापैकी सगळ्यात जास्त लोक ह्यात युरियाचं प्रमाण टाकतात, म्हणजे युरिया टाकतो. युरियाचे दुष्परिणाम आपल्याला त्या आजारांवर दिसतात. आपण आपल्या प्लॉटमध्ये युरिया टाकत नाही. आपण काय करतो, ज्या मिथेनोट्रॉपिकच्या बॅक्टेरिया आहेत, नायट्रोजन फिक्सेशनचं ज्या काम करतात, तर त्या बॅक्टेरिया आपण इथं वापरतो. त्या बॅक्टेरिया पासून जे काय हवेतला जो नायट्रोजन आहे, तर तो हवेतला नायट्रोजन पीक घेत असतं. जो युरिया आपण शेतामध्ये टाकतो, युरियाच्या बॅगा आपण टाकतोय, तर तो युरिया त्या पिकाला लागूच पडत नाही. कारण युरियामध्ये जो घटक आहे ना नायट्रोजन, तर तो नायट्रोजन हा घटक हवेतला आहे. मग तो हवेतला घटक जर हवेतून त्या पिकाला मिळाला तर तो कधी पण चांगला. मग ते आपण जो युरिया टाकतो तर त्या जमिनीला भेटतच नाही. त्यापासून आपली जमीन हळूहळू नापीक होत जाते, क्षारचं प्रमाण वाढत चाललंय. आपण बघतोय ज्या भागात जास्त युरियाचा वापर झालेला आहे, म्हणजे ऊसाचं क्षेत्र असेल, ऊसाला सगळ्यात जास्त युरिया वापरला जातो, तर त्या जमिनी अशा नापीक होत चाललेल्या आहेत. मग त्यासाठी युरियाला आपण ह्या नायट्रोजन फिक्सेशनच्या मिथॅनोट्रॉपिकच्या बॅक्टेरिया वापरू शकतो. नायट्रोजन फिक्सेशनसाठी मिथेनोट्रॉपिकच्या बॅक्टेरिया आपण वापरतो. तर त्या वापरायच्या कशा, ज्यावेळेस आपण भाताची नर्सरी बनवतो, तर ज्यावेळेस नर्सरी बनवतो त्यावेळेस साधारणतः आपल्याला 4 दिवसांनी लावणी करायची. तर त्याच्या आधी 4 दिवस त्या जमिनीमध्ये तिथं सोडून द्यायच्या, म्हणजे त्या बादलीमध्ये कालवायच्या आणि त्या सोडून द्यायच्या. आणि त्यात साधारणतः थोडीशी साखर, जेणेकरून ज्या त्या बॅक्टेरिया आहेत त्यांना खाण्यासाठी किंवा जे त्यांची वाढ होण्यासाठी थोडीशी साखर टाकायची. त्यानंतरनी ज्यावेळेस आपण लावणी करणार आहे 4 किंवा 5 दिवसांनी, त्यावेळेस काय करायचं, ज्यावेळेस आपण रोप काढतो तर ते रोप एका टपामध्ये बॅक्टेरिया कालवायच्या आणि ते त्यात साधारणतः 1-2 तास त्यात भिजत ठेवायचं. ते रोप भिजल्यानंतर मग त्याची आपण लावणी करायची. त्याचे फायदे असे आहेत की बॅक्टेरिया असल्यामुळे ते जीवाणूच आहेत, मग ते काय करतात, जो हवेतला नायट्रोजन आहे तो त्या पिकाला घेण्यासाठी मदत करतात. त्यासाठी नायट्रोजनच्या बॅक्टेरिया आपण वापरल्या पाहिजे.